नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज सातेवाडी येथे भव्य दिव्य असं दुशाचं मैदान झालं आणि त्या मैदानात आज प्रथम क्रमांक आला बुलढाणकरांचा लक्षा आणि आपला बकासुर. या दोन गाड्या वेगवेगळ्या होत्या, गाडींना समान निकाल देण्यात आलेला आहे. काय बोलावं त्या बैलाबद्दल. तो लक्षा बुलढाणकरांचा एक आदत वासूर आहे आणि त्यानं बकासूरला आज झुंज दिली. शेजारी गाडी होती आणि बकासुर पुढे होता, बकासुर फायनल मारणारच होता आणि त्या लक्षाने ओव्हरटॅक केलं आणि त्याने दाखवून दिलं की या बैलगाड्या क्षेत्रात आता त्याचं नवीन नाव एक उदयास आले, म्हणजे प्रकाश झोतात आलेलं आहे. कारण बकासूरला जो बैल पण चिकटतो तो उजेडात येतोच, त्याची चर्चा होतीच. कारण बकासूरला हरवणं कोणा एरेगेऱ्याचं काम नाही, हरवलं नाही बकासूरला, गाडी समान निकाल झालेला आहे. पण त्या नाव एक बुलढाणकरांचा लक्षा. चांगलंच मैदान झालं, 85 गट पळाले या मैदानामध्ये आणि उजेडात फायनल झाला. अशी मैदानं होणे गरज आहे आजकाल.
मैदानं होणे खूप काळाची गरज आहे. पण असो, बकासुर आणि बाब्या हा एक नंबरचे मानकरी झालेले आहेत आणि त्याच्यासोबतच बुलढाणकरांचा लक्षा तो पण एक नंबर झालेला आहे. कारण गाडींचा समान निकाल झालेला आहे, तोंडावरती पायाचा निकाल सेमच होता, त्याच्यामुळेही या दोघांना समान निकाल देण्यात आलेला आहे. आता उत्सुकता पणाला लागली. 1 तारखेला मोठं मैदान होतंय पुण्यामध्ये, सासवडमध्ये. बघूया आपण त्या मैदानात काय होतंय. जर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.